अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, प्रिय बाळा, जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर आता दुर्लक्ष करू नका. मी जे काही तुम्हाला पुढील काही मिनिटे सांगत आहे ते तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि तुमच्या जीवनातील ध्येयप्राप्तीसाठी तुमच्यासाठी मौल्यवान ठरणार आहे. माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार प्राप्त करण्यासाठी तुम्ही जर हा संपूर्ण संदेश ऐकला तर तुमच्या भाग्यात तो अद्भुत चमत्कार घडेल. मी तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणा आणि त्या मार्गावर चालायला तयार व्हा. माझे मार्ग अगदी भिन्न आणि वेगळे आहेत. मी ज्या मार्गावर तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आलो आहे त्या मार्गावर चालताना तुम्हाला ते शुद्ध मन, पवित्र मन आणि तुमचं खरेपण सोबत घ्यावे लागेल. खऱ्याच्या सोबतीने चाला. जेव्हा तुम्ही खूप काही कठीण काळातून जात असाल तेव्हा देवाचे नामस्मरण हे तुमच्या हिताचे ठरणार आहे. देव कधीही तुम्हाला एकटे पडू देत नाही याचा अनुभव तुम्ही कित्येकदा घेतला असेल. तुमच्या वेदना, दुःख क्षमवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला, तुमच्या परिवाराला मिळणार आहे त्या क्षणापासून तुम्ही तुमची ऊर्जा अधिक वेगवान गतीने वाढत असल्याचे अनुभव करणार आहात. तुमच्या मनातील दुःख, वेदना संपवणारा हा संदेश आहे. तेव्हा या संदेशाला दुर्लक्षित न करता पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुमच्या भाग्यात होणारे चमत्कार तुम्ही आकर्षित करत आहात. तुमच्या समस्या आणि त्याचे निराकरण देखील केल्या जाईल. काही काळ वाट पाहावी लागू शकते, पण अंधकारातून चालावे लागणार नाही. देवाचा दिव्य प्रकाश तुम्हाला प्राप्त होताना दिसून येणार आहे. तुमच्या शत्रूने तुमच्यासाठी किती काय कठीण केले आहे, पण तरीही घाबरून जाऊ नका, हार मानू नका.
कुणाकडे भीक मागू नका. देव म्हणतात, जर तू कुणासोबत वादविवाद करत असशील तर ते आताच थांबव, कारण ते तुझ्यासाठी योग्य मार्ग नाहीत. मी दाखवलेले शांततेचे मार्ग धर, कारण जेव्हा तुम्ही मनापासून देवाचे होता, देवाकडे येण्याचा प्रयत्न करता, तेव्हा देवही तुम्हाला मार्ग दाखवू लागतात. जर तुम्ही देवाच्या मार्गावर चालण्यासाठी तत्पर असाल, तुम्ही ते प्रायश्चित्त करायला तयार असाल, तर मागील काही चुका देव क्षमा करतील. देवाचे मन मोठे आहे. देव कृपाळू आणि दयाळू आहेत यावर तुमचा विश्वास अधिक बसेल. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुला अधिक प्रचिती येणार आहे, तुला अनुभव येणार आहे. येणाऱ्या अनुभवासाठी तयार व्हा, सज्ज व्हा, कारण तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. देव तुमची प्रार्थना स्वीकार करत आहे याचे किती एक संकेत तुम्हाला आता मिळणार आहेत. जर तुम्ही तुमच्या वेदना, दुःख हरण करू इच्छित असाल तर आत्ताच देवाचे स्मरण मी करणार आहे असे टाईप करा. देव तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच कार्य करत असल्याची भावना जेव्हा तुमच्यात जागृत होते तेव्हा तुम्ही अधिक प्रकर्षाने ते जाणवू लागता की देव तुमच्यासाठी कार्य करत आहेत. देवाची आज्ञा आहे की हा संपूर्ण संदेश तुम्ही ऐकावा. तुमच्या भाग्यात चमत्कार वारंवार घडावे, तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्यात. देव म्हणतात, बाळा, नाती कधीच तुटत नाही, ती तोडल्याही जात नाहीत. फक्त तुम्ही त्यापासून दुरावा करू लागता म्हणून काही नाती दूर जाऊ लागतात. तुम्हाला असे वाटते की ते सर्व काही संपले आहे, पण तेव्हा देखील नात्यात ते एक गूढ सत्य निर्माण आहे, ते म्हणजे देवानी ते नाते निर्माण केलेले आहे. मग ते जर तुम्हाला पटत नसतील, काही वादविवाद होत असतील तर तो तिथे दुरावा केलेला तितक्यापुरता बरा आहे. देव म्हणतात, बाळा, जर तुला कुणाचे पटत नसेल, जर फक्त विचारांपर्यंत गोष्टी असतील तर ते सर्व काही माझ्यावर सोपवून निश्चिंत व्हा आणि फक्त विचारांसाठी काही नाते तोडणे हे काही बरे नव्हे. देव म्हणतात, जर तुला सुखाची निद्रा लागावी, सुखाचा आराम मिळावा तर तुला काही गोष्टीचे पालन करणे आवश्यक आहे. सत्याच्या मार्गावर निरंतर चालत राहा. खूप काही लोक तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतील, खूप काही लोक तुम्हाला चुकीचा मार्गही दाखवतील, पण तुम्ही ते योग्य मार्ग जेव्हा देव तुम्हाला दाखवतात तेव्हा ते आपण होऊन स्वीकार करायचे आणि त्यावर निरंतर चालण्याचा प्रयत्न करत राहावा, कारण प्रयत्न हे सफलतेत परिवर्तित होतात आणि तुम्ही पुढे जाऊन सफल होता. देव म्हणतात, तुला जर विजय हवा आहे तर विजयासाठी प्रार्थना कर, थोडे परिश्रम घे, थोडे कार्य कर आणि मग बघ तुझ्यासाठी मोठा विजय निश्चित होईल. देव म्हणतात, कुणालाही न कर्म करता कोणत्याही ठिकाणी विजय प्राप्त करता येत नाही. तुम्ही जर एखाद्या कुठल्याही स्पर्धेत भाग घेतला असेल तर तुम्हाला तुमचे तिथे सर्व काही ते जे त्या स्पर्धेचे नियम आहेत ते पाळून ते स्पर्धा खेळण्यासाठी, जिंकण्यासाठी ते लागणारे प्रयत्न करावे लागतील, तेव्हाच तुम्ही त्यात तो मोठा विजय प्राप्त करू शकाल. कारण जेव्हा तुम्ही स्पर्धेचे नियम पाळाल आणि ज्याप्रमाणे तुम्ही ती स्पर्धा जिंकण्यासाठी प्रयत्न कराल तेव्हाच तुम्ही यशाच्या दिशेने वळवल्या जाल. जेव्हा तुम्ही पुढे कार्य कराल, त्यात प्रयत्न कराल, त्यात यशस्वी ठराल, तेव्हाच तुमचा विजय निश्चित होईल. त्याचप्रमाणे तुमच्या भौतिक जीवनात तुम्हाला काय हवे आहे, काय नको आहे यासाठी तुम्ही देवाला प्रार्थना करत राहा. देव तुम्हाला मदत करणार आहे, पण प्रयत्न तर तुम्हालाच करावे लागणार आहेत. देव तुम्हाला मार्ग दाखवू शकतात, पण त्या मार्गावर चालण्याची तयारी तुम्ही दाखवली पाहिजे, त्यावर तुम्ही चालला पाहिजे, तरच तुम्ही ते ध्येय गाठू शकाल, ते प्राप्त करू शकाल. ज्याप्रमाणे आनंद मिळवण्यासाठी तुम्हाला तत्पर राहायचे आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला कर्मालाही तत्पर राहायचे आहे, तरच तुमच्या जीवनात तुम्ही विजयी होऊ शकाल. देव म्हणतात, बाळा, जर तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितो तर सत्याचा मार्ग कधीच सोडू नको. होय, जर सत्याचा मार्ग तुला कठीण वाटत असेल तर थोडा विश्रामही मिळेल, पण तो मार्ग सोडू नको. कधी कधी काही गोष्टी घडत असताना, मिळत असताना काही उशीर लागू शकतो. तुझ्या मनाप्रमाणेच प्रत्येक गोष्ट घडणार असेही नाही. काही परिवर्तन करून देव तुम्हाला ते सोपवतात, पण तुम्ही ते स्वीकार केले पाहिजे, कारण देवाकडून येणारे आशीर्वाद हे मौल्यवान स्वरूपाचे आहेत. हे खूप उच्च स्तरावर नेणाऱ्यासारखे आहेत. जर तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर त्यासाठी तयार व्हा, कारण तुम्हाला कधीही उशीर लागला तरी चालेल, पण तुम्ही चुकीच्या मार्गाने जाता कामा नये.
स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही ऐकला आहे तर तुम्हाला काही संकेतही प्राप्त झाले आहेत. ते संकेत मनपूर्वक स्वीकार करून पुढे चालत राहा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप काही सुख, संपन्नता, आरोग्य, आनंद स्वामी नक्कीच देवोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामी नामाचे जप, ध्यान आणि खूप काही आशीर्वाद तुमच्या मार्गात येवो. स्वामी माऊली तुमच्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्या अपेक्षा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.